तुम्ही शूज घातलेले नाही या शाळेचे, बरोबर? सर्वांनी किती दिवसापासून घालत नाहीयेत? पंधरा दिवसापासून घालत नाहीयेत, बरोबर ना? अजून किती दिवस घालणार नाहीये? पंधरा दिवस घालणार नाही. एवढे सगळे Pmshri शाळा gondegaonचे विद्यार्थी आहेत आणि यांनी सर्वांनी कोणता मास पाळलाय? बलिदान मास पाळलाय, बरोबर ना? कोणता मास पाळलाय तुम्ही? बलिदान मास पाळलेला आहे. बलिदान मास का सा-, का पाळला जातो रे? कोण सांगतो मला? अ?
औरंगजेबाने संभाजी महाराजांचा छळ केला होता म्हणून.
किती दिवस छळ केला होता? चाळीस दिवस छळ केला होता आणि त्यानंतर तरी सुद्धा त्यांनी आपला धर्म सोडला नाही आणि त्यामुळे त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तर तुम्ही सर्वांनी बलिदान मास पाळला, अभिनंदनीय गोष्ट आहे. सर्वांनी पाळलाय, पण खोटं बोलू नका याच्यात. हा, जर कुणाची काय अडचण असेल तर ती मला सांगा. ते आम्ही पाळायला लावला का शाळेनी? मग तुम्ही तुमच्या मनाने पाळला? ठीक.